नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या भावांसाठीही योजना, 12वी पास तरुणांना दरमहा इतके हजार रुपये मिळणार, मुख्यमंत्री साहेबांची आजची महत्त्वाची घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मुख्यमंत्री साहेबांची ही महत्त्वाची घोषणा 12वी पास तरुणांसाठी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या भावांसाठीही योजना, 12वी पास तरुणांना दरमहा इतके हजार म्हणजे 6,000 रुपये मिळणार, मुख्यमंत्री साहेबांची घोषणा. बघा काय आहे संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Eknath Shinde Ladka Bhau Yojana, मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेनंतर विद्यार्थ्यांसाठीही खास विद्यावेतन योजनेची घोषणा केली. बघा, आषाढी एकादशी निमित्त, या आषाढी एकादशी निमित्त उद्या म्हणजे आजच 17 जुलै रोजी पहाटे पंढरपूरच्या विठुरायांची शासकीय पूजा करणार आहेत व ऑलरेडी केलेलेच आहेत. या पूजेसाठी ते आज संध्याकाळीच पंढरपुरात दाखल झाले. दरम्यान संध्याकाळी त्यांनी पंढरपुरात आयोजित कृषी पंढरी या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. दरम्यान शिंदे यांनी पंढरपुरातून लाडकी बहीण या योजनेनंतर विद्यार्थ्यांसाठीही खास योजनेची घोषणा केली. बघा, मुख्यमंत्र्यांनी या योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा म्हणजे दर महिन्याला 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर तरुणांना 10,000 रुपये स्टायपंड देण्याची घोषणा केली. बघा, एकूणच कशा पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे. बघा, 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6,000 रुपये, जे विद्यार्थी डिप्लोमा केलेले आहेत त्यांच्यासाठी 8,000 रुपये आणि जे पदवीधर तरुण आहेत त्यांच्यासाठी 10,000 रुपयाचा जो स्टायपंड आहे ते देण्याची घोषणा आज मुख्यमंत्री साहेबांनी केलेला आहे. बघा, आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री माननीय श्री Eknath Shinde साहेब हे पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. दरम्यानच यावेळी त्यांनी पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित केलेल्या कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी पंढरी महोत्सवाचं उद्घाटन केलं. मुख्यमंत्र्यांबरोबर यावेळी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेही उपस्थित होते. आणि या कार्यक्रमात बोलताना शिंदे यांनी तरुणांसाठीच्या योजनेची घोषणा केली.
बघा, Eknath Shinde काय म्हणाले, राज्यात शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, कामगारांचं सरकार आहे. हे सरकार सर्वांचं भलं कसं होईल ते पाहतंय. आपल्या सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आणि या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला 1500 म्हणजे 1500 रुपये म्हणजेच वर्षाला 18,000 रुपये दिले जातील. तसेच त्यांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर दिले जातील. या योजनेचे पैसे हे लवकरच महिलांच्या खात्यात वळवले जातील. बघा, हे लाडक्या भावांसाठी नेमकी योजना काय असणार आहे, सिस्टीम काय असणार आहे, तेही या ठिकाणी आपण जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, लाडक्या भावांसाठी नेमकी योजना काय, पुन्हा प्रश्नचिन्ह. मुख्यमंत्री साहेब म्हणाले, आपण लाडकी बहीण योजना आणली तेव्हा काही लोकांनी आपल्यावर टीका केली. ते म्हणाले, लाडक्या बहिणींसाठी योजना आणलीत, आता लाडक्या भावांचं काय, पुन्हा प्रश्नचिन्ह. मला त्यांना सांगायचं आहे की लाडक्या भावांकडेही आमचं लक्ष आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठीही योजना आणली आहे. जो तरुण 12वी उत्तीर्ण झाला आहे त्याला दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8,000 रुपये आणि पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला या ठिकाणी दिले जातील. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल्ड मॅनपॉवर म्हणजे कुशल कामगार तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगताला कुशल तरुण पुरवणार आहोत. आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार या ठिकाणी पैसे भरणार आहे. बघा, पुढे राज्य सरकार तरुणांना कशा पद्धतीने स्टायपंड देणार. Eknath Shinde साहेब म्हणाले की या योजनेअंतर्गत आपल्या राज्यातील तरुण ज्या कारखान्यात काम करतील, तेथे अप्रेंटिसशिप करतील, तिथे त्यांच्यासाठी आपलं सरकार पैसे भरणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या सरकारने अशा प्रकारची योजना आणली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर आपण उपाय शोधून काढला आहे आणि या योजनेअंतर्गत आपले तरुण देखील कारखान्यात अप्रेंटिसशिप करतील आणि त्यांना सरकार स्टायपंड देईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने लाडक्या भावांसाठी देखील ही योजना आणलेली आहे. एकूणच अशा पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या भावांसाठी ही योजना म्हणजे 12वी पास तरुणांना दर महिना 6,000 रुपये मिळणार ही मुख्यमंत्री साहेबांची आजची सर्वात मोठी घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.